आणि ही पेंड जाऊ आहे गौरी नाव आहे आणि हे सगळं स्टॉक आहे एवढा सगळा. आणि हे तर जे ही चालू आहे ना माल, तो आपलाच माल आहे. म्हणजे जसा हे असं त्यांचं हे आहे, तिकडे मिशनी आहे त्या. आणि त्याची होते गौरी कल नाव तर दिसतेच, काय विषय नाही. इकडं आणि काय कंपनी आहे त्या इकडं आणि काय या अण्णा इकडं गाडी चालू आहे. तर नमस्कार मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि एक विषय काय झाला आहे, मी आहे सध्या माडगावच्या पुढं अंकली रोडला आहे आणि सकाळचे 8 वाजलेत. तर मी चाललो आहे भिवर्गी. ते मला माहीत नाही कुठं आहे, पण ऐकून माहिती आहे, पण आता चाललो आहे प्लॉन. चला त्याच्याकडे चाललो आहे. आणि भरली गाडी सांगलीतून आणि काल रात्री 11 वाजता येऊन घरात थांबलो आणि पट्टचं म्हणजे 7 वाजता निघून आलो यातून. आणि ते यायला 8 वाजलेत आणि थांबले थोडं काम होतं पण थांबले. आणि एक आपलं जायचं आहे आणि एक कोण नाही. तर मग आता चला जाऊया भिवर्गीला, बघू कसं काय ते गाव. मी पण आज चालू, मला पण काय माहीत नाही कसं काय ते गाव, माणसं वगैरे. व्हिडिओ करा कंटिन्यू. 10 वाजलेत आणि मी पोचलोय भिवर्गीत. अशी गाडी लावल्या आणि हे त्यांचं गोडाऊन आहे एवढं सगळं. आणि त्यांचं दुकान आहे मल्लिकार्जुन दिसते. तर बघा किती वेळ लागते काय माहीत नाही, एक अर्धा तो एक तास लागेल आणि एक थोडा वेळ लागते म्हणून सांगितले. एवढं सगळं गोडाऊन होईल खाली. आणि तो म्हटलं कुठं नाश्ता करूया पुढं पुढं गाव आहे, तो नाश्ता करून तो काय सकाळी लवकर आलतो ना, त्यामुळे भुका लागली जाम. नाश्ता वगैरे करतो आणि मग येतो गाडीकडं. नाश्ता बघू कसं काय मिळते ते. तर फायनल झाले आणि एक थोडं राहिले वाटतं, एवढं राहिले 20-30 पोते राहिले, 20-30 पोते आहे ना इथनं हे. आणि त्याचं गोडाऊन पण आले भरत. मग इथं झालं का डायरेक्ट जायचं विजापूरला पेंड भरायला. <laughs> एवढं सगळं अजून एक तासभर मग जायचं विजापूर. आता गाडी खाली झाली आणि एक आता डायरेक्ट थेट विजापूरला दिसते सगळं झाले. चला जाऊया विजापूर. हो चला जातो. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आलोय कंपनीचं आणि ही कंपनी आहे पेंट गौरी कल म्हणून आहे कंपनी आणि ही एवढी कंपनी आहे. तर कापूस आहे आणि इथं गाडी आहे आपली. तर आता आलो गाडी म्हटले तर आणा, आता करायचा आणि एक मग गाडी भरायची असं काय तर त्यांनी म्हटले. तर आता गाडी आत घेतो. आपल्या पुढे काय तर अर्धी झाल्या, मग ती झालं का मग आपली मंडळी लावतो असं काय सांगितलं त्यांनी. लय काय तो काटा ह्याच्या अगोदर सुद्धा आलतोय, कित्येक वेळा आलोय, कित्येक वेळा म्हणजे तीन चार वेळा आलेलो, लय नाही असा विषय म्हणलं. जाऊन काय काटा नाही, गाडी आत नाही. गाडीला काटा केला, आता आज जायला आपल्याला पॉईंटला जिथं गाडी भरते तिथं. असा टर्न मारला तुमच्या गाड्या आल्या काय रे? कुंभारी डोरली ते गाडी संघ असे माझ्या वाटतं. ये गाडी आया इथं पॉईंट आहे बघा. तर बापांनो, गाडी पॉईंटला लावल्या, महाग तुम्हाला गाडी दिसत्याच. आणि काय झालं, आपला काय तर माल अजून तयार नाही वाटतं, माल तयार करायला चालू आहे. आणि म्हणजे पोती भरतं म्हटले, मग पोती भरून मग आपल्या गाडीत ती पोती टाकणार. म्हणजे आता वाजले 3, ते म्हटले तासभर म्हटले लागते, म्हणजे 4 वाजता म्हणून सांगितले होते. आज थोडा वेळ जाईल. आणि तुम्हाला मी दाखवतो जे आहे ना पेंट, ती पेंट आहे गौरी कल म्हणून आहे पेंट. तर ती पेंट कशी त्या काय माहिती आहे, फक्त एवढं पोती एवढी भरते तेवढं तुम्हाला सांगतो. म्हणजे काय आज जाऊ तेच नाही जास्त फोनला ते नाही. आणि एक ह्या अशी आहे गाडी आणि त्याच्या ते माल त्यांचा वेगळा आणि एक जे आपला माल आहे ते पेंटमध्ये गाडी. ही तर मगाशी होती गाडी, तुम्ही बघितलं, ती गाडी काढली, ही गाडी लावली. त्या अण्णाचं काय तर गटान काय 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 वाटतं, चढायचं अवघड आहे. अशी ही लावली गाडी. कॅमेऱ्याला काय होती कोणा काय वेगळं जातं ते असं. आणि ही पेंट जाऊ काही गौरी नाव ऐकू. आणि हे सगळं स्टॉक आहे एवढा सगळा. आणि हे तर जे ही चालू आहे ना माल, तो आपलाच माल आहे. म्हणजे जता हे असं त्यांचं हे आहे, तिकडे मिशनी आहे त्या. आणि त्याची पोती गौरी कल नाव तर दिसतेच, काय विषय नाही. इकडं आणि काय कंपनी आहे त्या, इकडं आणि काय या अण्णा इकडं गाडी चालू आहे. वाजलेत आणि एक आपल्या गाडी लोड होईल. हा मला आता दिसते बघ किंवा लोड आता 3 टप्पे झाले त्या, अजून 3 आहे त्या. आणि ते मगाशी म्हणलेलं माल काढलेला माल आला होता आता. हे सगळं अजून एक 10-15 मिनिट लागते, मग झालं का झालं. आणि इकडे ह्यांचं पण चालू लोडिंग गटानं भरायचं अण्णाच. तर संध्याकाळचे 5 वाजलेत आणि एक आमची गाडी आत्ता भरली आणि एक अण्णाची गाडी भरायला अजून चालू वाटतं, ते अजून अर्धे आहे वाटतं, जातात ते पण. चला आता जाऊन काटा करतो, काटा करून बिल घ्यायचं, मग सगळं जतला जायचं. 5 वाजलेत, 5 6 7 8 वाजेल मला, 8 वाजेल मला जतला जायला.
तर आपली गाडी भरली, बिल वगैरे घेतलं, सगळं झालं, गाटाबिटा केलं तुम्हाला आत्ता म्हटलं. आणि आपण आता चाललोय आता. चला, आता वाजलेत 5 वाजून 40 मिनटं झालेत, म्हणजे 5:45च्या आसपास झाले. आणि एक आपण अजून इथं आहे, म्हणजे इथं म्हणजे KIDCत आहे अजून. चला तर जाऊया.